अहमदनगरमधल्या मेळाव्यातनं मंत्री Chhagan Bhujbal आंनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं. नाभिक समाजाने मराठा समाजावर बहिष्कार टाकावा असं भुजबळ म्हणाले होते. यानंतर जाती जातीत तेढ निर्माण करत असल्याची टीका भुजबळांवर करण्यात आली. टीकेनंतर आता या वक्तव्यावरनं त्यांनी सारवासारव केली आहे. मी एका गावाविषयी बोललो होतो असं भुजबळ म्हणाले.
एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात.
मी त्या गावाचं नाव घेऊन सांगितलं, त्या गावामध्ये एका नाभिक समाजाने ओबीसीची पोस्ट टाकली म्हणून त्याच्या दुकानावर बॉयकॉट केला, बहिष्कार करण्यात आला मराठा समाजातर्फे. तर मी म्हटलं की आता तुम्ही त्याच्या दुकानावर बहिष्कार केला, आता त्या गावातील बाकीच्या सगळ्या न्हाव्यांनी जर तुमच्यावर बहिष्कार टाकला सगळ्यांवर, मग तुम्ही काय एकमेकाचे केस कापत बसणार का? ते चुकीचं आहे. मी काय जनरल ते स्टेटमेंट नव्हतं, त्या गावावर त्या पर्टिक्युलर नाभिक समाजाच्या बांधवावर झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध बोलत होतो की असंही होऊ शकेल. मग ते काही सगळ्या नाभिक समाजालाही लागू नाही आणि मराठा समाजालाही लागू नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.